उत्तरेकडनं येणारे थंड वारे आणि बंगालच्या उपसागरावरनं येणाऱ्या बाष्पयुक्त उष्ण वाऱ्यांचा संयोग होऊन एक मार्चला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसासह गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. तर कोकण आणि गोव्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. गेल्या दोन दिवसांपासून उत्तर मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भातल्या नऊ जिल्ह्यांमध्ये मोठी गारपीट झाली. या गारपिटीनं तब्बल पंचाहत्तर हजार हेक्टरवरच्या रब्बी पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. सर्वाधिक नुकसान बुलढाणा जिल्ह्यातल्या एकवीस हजार सातशे अडुसष्ट हेक्टरवरच्या पिकांचं झालंय. त्या खालोखाल जळगावमधल्या सुमारे अठरा हजारांहून अधिक हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. वातावरणातल्या बदलामुळे भाजीपाल्याच्या उत्पादनावर परिणाम होऊ लागलेला आहे. आवक मध्ये चढउतार होत असल्या कारणामुळे बाजारभाव देखील वाढू लागलेत. मुंबई बाजार समितीत फ्लावर, वाटाणा आणि दुधी भोपळ्याच्या दरात वाढ झाल्याचं दिसतंय. सुएझ कालवा वाहतुकीसाठी बंद असल्यामुळे दक्षिण आफ्रिकेला वळसा घालून द्राक्ष वाहतूक करावी लागतेय. तर रंगीत द्राक्षांची टिकवण क्षमता कमी असल्यामुळे निर्यातीसाठी रंगीत द्राक्षांना मागणी आता घटलेली आहे. मात्र हिरव्या द्राक्षांचे दर टिकून आहेत. हिरव्या द्राक्षांना प्रति किलो पासष्ट ते पंचाहत्तर रुपये तर लाल द्राक्षांना प्रति किलो एकशे पंधरा ते एकशे चाळीस रुपये इतका दर मिळतोय. मुंबईमध्ये आता आणखी दहा दिवस पाणी टंचाई सुरू राहणार आहे. पिसे जल उदंचन केंद्रात ट्रान्सफॉर्मरला लागलेल्या आगीमुळे मुंबईला होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर त्याचा मोठा परिणाम झाला. त्यामुळे पाच मार्चपर्यंत सलग दहा दिवस मुंबईकरांसह ठाणे आणि भिवंडीकरांना सुद्धा पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. मध्य रेल्वेवरच्या धोकादायक सायन उड्डाण पुलाच्या पाडकामासाठी आता पुन्हा एकदा नवीन तारीख देण्यात आलेली आहे. दहावी बारावी विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या कारणास्तव या पुलाचं काम पुन्हा एक महिना पुढे ढकलण्यात आलेलं आहे. एकोणतीस फेब्रुवारीपासून हा पूल बंद होणार होता, मात्र आता तेवीस मार्च नंतर हे पाडकाम सुरू केलं जाईल असं रेल्वे प्रशासनानं सांगितलेलं आहे. कल्याण डोंबिवली पालिकेनं गेल्या नऊ महिन्यात केलेल्या वृक्षगणनेमध्ये शहरात सात लाखांहून अधिक वृक्ष आढळून आलेत. यावेळेला दोनशे पासष्ट विविध प्रकारच्या वृक्षांच्या प्रजाती देखील आढळून आलेल्या आहेत. यात दोन हजार सहाशे पन्नास वृक्ष हे वारसा वृक्ष आहेत. देशातल्या राष्ट्रीय महामार्गांवरच्या टोल वसुलीमध्ये विक्रमी वाढ झालेली आहे. या आर्थिक वर्षाच्या जानेवारी अखेरीस राष्ट्रीय महामार्गावरील टोल वसुली पन्नास हजार कोटी रुपयांच्या पुढे गेलेली आहे आणि त्यामुळे मार्च अखेरपर्यंत टोल वसुली बासष्ट हजार कोटी रुपयांच्या विक्रमी पातळीवर जाण्याची शक्यता आहे.
मुंबई विमानतळावर होणाऱ्या विमान वाहतुकीच्या कोंडीमुळे विमानांना होणारा विलंब लक्षात घेता या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी उड्डाण करणाऱ्या विमानांच्या संख्येवर चाप लावल्यानंतर सकारात्मक परिणाम दिसून आले. मुंबईत येणाऱ्या सत्तावन्न टक्के विमानांचा विलंब टळलेला आहे. उरणमधील N M M T bus सेवा बंद असल्यानं त्याला पर्याय म्हणून एस टी बसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यामध्ये उरण ते जुईनगर दरम्यान एस टी सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. काश्मीरच्या चिनार ओपन विंटर गेम्सचं आयोजन करण्यात आलेलं होतं. भारतीय सैन्याच्या वतीनं या खेळांचं आयोजन केलं गेलं होतं. तब्बल सहाशे शहात्तर खेळाडूंनी या खेळांमध्ये सहभाग नोंदवला. या खेळाडूंनी उणे तापमानात खेळांचं उत्तम सादरीकरण करत उपस्थितांची मनं जिंकली आहेत. उत्तर प्रदेशमधलं कोनी गाव मोरांचं गाव म्हणून ओळखलं जातं. लोकांच्या घरांच्या छतावर, रस्त्यांवर, शेतांमध्ये मोठ्या प्रमाणावर मोर पाहायला मिळतात. मोरांचं हे गाव पाहण्यासाठी अनेक पर्यटक दरवर्षी या गावाला भेट देत असतात. गावात दीडशेहून अधिक मोरांचं वास्तव्य असल्याचं गावकऱ्यांनी म्हटलंय. झारखंडमधल्या जामतारा इथं रेल्वेचा भीषण अपघात झालाय आणि या अपघातात बारा जणांचा मृत्यू झालाय. अनेक जण गंभीरपणे जखमी झालेले आहेत. एक्सप्रेस ट्रेनमध्ये आग लागल्यानंतर लोक ट्रेनमधनं बाहेर उड्या मारू लागले आणि याच वेळेला समोरनं येणाऱ्या झाझा आसनसोल रेल्वेनं ट्रॅकवर पडलेल्या प्रवाशांना चिरडल्याची माहिती मिळते. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आज दुपारी आपल्या कार्यकर्त्यांची एक तातडीची बैठक बोलावलेली आहे. आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असून ते महायुतीतनं शिरूर लोकसभेची उमेदवारी मिळवतील अशी जोरदार चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे आता ते नक्की काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मनोज जरांगे यांना आज रुग्णालयातनं डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. डिस्चार्ज मिळाल्यानंतर जरांगे काय करणार आणि कुठे जाणार, त्यांची नेमकी पुढची भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. लोकसभेच्या जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नसल्याचं ठाकरेंच्या पक्षातले खासदार sanjay raut यांनी म्हटलंय. जागा वाटपाची अंतिम माहिती महाविकास आघाडीतल्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीनंतर देण्यात येईल असं राऊतांनी सांगितलं. त्याचबरोबर वंचित आघाडी हा आमचा घटक पक्ष आहे, आमच्यात कोणतेही मतभेद नाहीत. वंचितकडून जरांगेंबाबत कुठलाही प्रस्ताव आलेला नसल्याचं सुद्धा sanjay raut यांनी सांगितलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पाच मार्चला छत्रपती संभाजीनगरमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी लोकसभेच्या तयारीसंदर्भात एक बैठक देखील घेतलेली आहे. एक लाखांपेक्षा जास्त जनता या सभेला येईल असं नियोजन केल्याचं कराड यांनी सांगितलं. भाजपच्या सर्व निवडणूक निरीक्षकांची आज बैठक बोलावण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये स्थानिक खासदारांच्या कामगिरीचा आढावा घेतला जाईल, तसंच पर्यायी उमेदवारांची सुद्धा चाचपणी केली जाणार आहे.
मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत केलेल्या डान्स प्रकरणी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलीस चौकशीतनं सलीम कुत्ता सोबत झालेली डान्स पार्टी आणि त्या पार्टीला सुधाकर बडगुजर हजर असल्याचं निष्पन्न झाल्यानं गुन्हा नोंदवला गेलाय. जळगावच्या पाच तालुक्यातल्या दोनशे पंधरा गावांमध्ये तुफान गारपीट झाली आहे. यामुळे अठरा हजार आठशे पंचाहत्तर हेक्टरवरच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. गहू, मका, हरभरा, कांदा, भाजीपाल्यासह केळी आणि पपईच्या बागांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. जिल्हा कृषी विभागाच्या वतीनं नुकसानाचा प्राथमिक अहवाल देण्यात आलेला आहे. बदलापूरमधल्या एका पार्लरमध्ये दोन महिला लहान मुलांसह केस कापण्यासाठी आलेल्या होत्या. यावेळेला पार्लरच्या महिलेला बोलण्यात गुंतवून लहान मुलीनं काउंटरवर ठेवलेली बॅग चोरली आहे. या प्रकरणी बदलापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आलेली असून पोलिसांचा तपास सुरू आहे. धाराशिवच्या लोहारा आणि उमरगा तालुक्यामध्ये वनविभागाच्या कामात कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या प्रकरणी कारवाई करण्याच्या मागणीसाठी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं, तर संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करून लेखी पत्र देण्याची मागणी देखील केली आहे. धाराशिवमधल्या साखर कारखान्यांकडच्या एफ आर पीची थकीत रक्कम तत्काळ देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलेली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. आठ कारखान्यांकडे नव्वद कोटी रुपयांची थकबाकी असल्याचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. धाराशिवमध्ये गेल्या चार दिवसांपासून ग्रामपंचायतीमधल्या कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारलं. कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीसह इतर मागण्यांसाठी राज्य शासनाकडे वेळोवेळेला मागण्या करून सुद्धा सरकारनं याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. आदिवासी एकता परिषदेच्या वतीनं जळगावच्या यावलमध्ये एकात्मिक आदिवासी विकास कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. शासनाच्या आदिवासी विकास योजनेअंतर्गत भूमिहीन बांधवांना तत्काळ जमिनीचा लाभ मिळण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. गोंदियातल्या ग्रामपंचायत कामगारांनी कामबंद आंदोलन पुकारलंय. विविध मागण्यांसाठी एकशे नव्वद कामगारांनी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केलंय. मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा देखील आंदोलकांनी दिलाय. छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालय परिसरातल्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं खासगी संस्थेकडे हस्तांतरण करण्यासाठी निविदा मागवण्यासाठी नकार देण्यात आलेला आहे. खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि I am Joshi यांनी ही मनाई केलेली आहे. गरीब रुग्णांना याच हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय सेवा देता येईल असा उल्लेख देखील खंडपीठानं केला आहे. गोंदियामध्ये खरीप हंगामातल्या शासकीय धान खरेदीची मुदत एकतीस मार्चपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या शासकीय धान खरेदी केंद्रावरची आवक पूर्णपणे घटलेली आहे. आतापर्यंत चोवीस लाख क्विंटलची धान खरेदी झालेली आहे.
वारणा नदीही नको आणि चांदोली धरणही नको. कृष्णा नदीतल्या उपलब्ध पाणी आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शुद्ध करून मुबलक पाणी देण्याचा प्रस्ताव आहे असं सांगत पालिका प्रशासक आणि आयुक्त सुनील पवार यांनी दोन्ही योजनांच्या वादावर पडदा टाकलेला आहे. पाण्यासाठी स्वतंत्र तज्ज्ञांचीही नियुक्ती करण्याचा विचार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. अंबरनाथकरांना यंदा चार दिवस कलेचा मंगल सोहळा हा अनुभवता येणार आहे. बहुचर्चित शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आजपासून तीन मार्चपर्यंत रंगणार आहे. यंदा प्रसिद्ध गायिका मैथिली ठाकूर, साधना सरगम, गायक अभिजित भट्टाचार्य, कैलाश खेर आणि सोनू निगम आपली कला सादर करणार आहेत. मावळ तालुक्यातले तब्बल दोनशे एकोणीस वारकरी अयोध्येला रवाना झाले. यावेळेला लोणावळा रेल्वे स्थानकावर वारकऱ्यांनी विठुनामाचा गजर केलाय. प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेची पूजा करून दोनशे एकोणीस वारकरी अयोध्येकडे मार्गस्थ झाले. पंचवीस मिनिटं पन्नास बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची. बघत रहा न्यूज एटीन लोकमत.